गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा निसर्गाची अद्भुत कृपा लाभलेलं हे वनक्षेत्र म्हणजे महाराष्ट्राच्या शिरपेचात लखलखणारा पाचू. सिरोंचा वनविभाग राज्याच्या छत्तीसगड व तेलंगणा सीमेवर आहे. या वनविभागाच्या पूर्वेस इंद्रावती, पश्चिमेस प्राणहिता तर गोदावरी या नद्या सीमा म्हणून आहेत. सिरोंचा वनविभागात सागाची दर्जेदार जंगले आहेत. राज्य सीमा व नद्यांमुळे सदर भाग आंतरराज्य साग तस्करीसाठी संवेदनशील आहे. सिरोंचा भागात एकूण तीन आंतरराज्यीय तपासणी नाके कार्यरत आहेत. साग वृक्षतोड, अवैध वाहतूक आणि तस्करी रोखण्यासाठी भारतीय वनसेवा अधिकारी, उपवनरक्षक यांच्या नेतृत्वात दमदार पावलं टाकली जात आहेत. या विस्तीर्ण वनक्षेत्रातून जाणाऱ्या नदीच्या पात्रात तराफे बांधून तस्करी करण्यात येते. तस्कर अनेक वेळा समूहानं तस्करी करतात व कर्मचाऱ्यांवर हल्लेही करतात. वनतस्करांनी लढवलेली शक्कल वनाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्याच तत्परतेनं खोडून काढली आणि नदीमार्गे होणारी तस्करी रोखण्यासाठी तीनही नद्यांवर बामनी, झिंगणूर व असर अली येथे बोट कॅम्प स्थापित करण्यात आले असून पाच शासकीय बोटी तैनात करण्यात आल्या आहेत. सदर बोट कॅम्पवरील कर्मचारी नदीवर आणि लगतच्या जंगलात गस्त करून तस्करी रोखण्याचं काम करतात. वनकर्मचाऱ्यांनी जोखीम घेऊन दुर्गम भागात धडक कारवाया करून तस्करी रोखली आहे. तसेच वेळोवेळी शेजारच्या तेलंगणा वनविभागाशी समन्वय साधून साग तस्करीवर आळा घालण्यासाठी प्रयत्न करत आहेत. वनमंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या सक्षम मार्गदर्शनात नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी वनाधिकारी आणि कर्मचारी समर्पण वृत्तीने कार्यरत आहेत. समर्थ नेतृत्व आणि सक्षम कर्मचारी वृंद विकसित राष्ट्राच्या उभारणीसाठी हेच सर्वोत्तम समीकरण आहे, यात शंका नाही.